पण खूप आंबा मित्रांनो रायवाले पण खूप खायला गोड आहे. हे बघा, हे आपण हातामध्ये आंबे काढलेले आहेत, ते खाली आपण टाकतोय आईजवळ, आई खाली झेलते. हे पळे आंबे आहेत. हे बघा कसं मोठे मोठे आंबे आहेत, हापूससारखेच आहेत आणि हापूसपेक्षाही मोठे आहेत काही आंबे. तर हे आंबे खायला मित्रांनो खूप हापूसपेक्षाही चवीला असतात.
आणि हे आंब पण खालती साचवलेलं दाखव.
जाते बघ खाली, खाली पडताना दाखवते.
हम्म. तू बोल बोल.
आई आंब झेलते,
बाबा काढतंय खादर.
बाबा काढतायत.
बघा हे बघा हे बघा हे बघा हे बघा किती हे बघा किती वांदर आहेत. आपण धावत आलो. हाय तुमच्या मायचं एकही आंबा नाही खाली ठेवून, म्हणजे कदाचित पाडतील कुठे एखादा आंबा तर. हाय एकही आंबा कुठं नाही खाली, सर्व आंबे खाऊन टाकले. दोन आंबे भेटले आपल्याला. हा तुमच्या आया.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर मित्रांनो, आज आपण आंबे काढायला आलो आहे. आंबा रायवली आहे. तर हे पहा, तुम्हाला आंबे दाखवतो. हे पहा, हे सर्व साईडने आंबे आहेत. आंबा रायवली आहे पण खूप आंबा मित्रांनो रायवली आहे पण खूप खायला गोड आहे. हे बघा, हे आपण हातामध्ये आंबे काढलेले आहेत. ते खाली आपण टाकतोय आयाजवळ, आया खाली झेलते. हे पहा, हे आंबे आहेत. हे बघा कसं मोठे मोठे आंबे आहेत, हापूससारखेच आहेत आणि हापूसपेक्षाही मोठे आहेत काही आंबे. तर हे आंबे खायला मित्रांनो खूप हापूसपेक्षाही चवीला असतात. तर आता आयुष्य आपण आपल्याला आंबे टाकायचे आहेत, पण थोडंसं दाखवता येणार नाही आता, कारण आपल्या हातात आंबे आहेत नाही, दुसऱ्या हातात मोबाईल नाही पकडता येणार, कारण आंबे खूप आंबा खूप उंच आहे झाड, त्याच्यामध्ये आपल्याला हे सगळं नाही शक्य होणार. पण नंतर मी तुम्हाला दाखवतो खाली आंबे झेलतात कसे ते. आता हे बघा, हे इकडचे मी आंबे काढले आहेत. आता इकडे सर्व बाकी आहेत. हे पहा इकडे, हे इकडे सर्व आंबे बाकी आहेत काढायचे आणि ते सगळे आंबे आपल्याला काढायचे आहेत. हे पहा, हे इकडे, हे इकडे पाठीमागे आहेत, हे इकडे. चला तर आपण हे आंबे काढलेत ते आपण आता टाकून घेऊया पहिलं. आणि मित्रांनो, हे आंबे नॅचरल पिकवले जातात. त्यांना पेंड्यामध्ये आठ दिवस ठेवले जातात. आठ दिवसात हे आंबे सर्व पिकतात. कुठलंही केमिकल न यूज करता आंबे पिक पिकवले जातात. चला तर कंटिन्यू पहा पुढे. मित्रांनो, आंबा काढायला आपण आता जे काढले ते पूर्ण हाताने काढलेत. त्याच्यानंतर झेला बनवलेला आहे, ते आता बाबा घेऊन येते वरती झेला, त्या झेल्याने पण काढू आपण. आणि त्याच्यानंतर अजून एक तिसरा ऑप्शन म्हणून आपण रस्सीला पिशवीला रस्से बांधलेले आहे आणि त्या रस्सीने आंबे खाली देऊ शकतो पिशवीमध्ये टाकून. तर तुम्हाला तिन्ही पद्धतीचे आंबे दाखवतो काढताना. हे आता आपण काढलेले ते हाताने टाकणार आहोत, एक एक हाताने काढलेले आहेत. त्याच्यानंतर दुसरी स्टेप आहे ती आपण झेल्याने काढून आंबे टाकणार आहोत. आणि तिसरी आहे ती रस्सीने पिशवीला रस्सी बांधून खाली सोडणार आहोत. तर तुम्हाला तिन्ही पद्धती पाहायला मिळतील. आंबे झेलताना हे जे टाक आपण झेल काढतोय हाताने किंवा झेल्याने काढणार ते असे डायरेक्ट टाकणार अथवा हे खाली झेलत आहेत तेच आंबे. तेही तुम्हाला दाखवतो कसे आंबे झेलतो ते आपण. चला तर पटापट आंबे काढून घेऊया आपण.
हे आंबे दिसते, ते पाठीमागचं दिसतोय.
बोल, दिसतात बोल.
आंब हे दिसतंय, हे आंबा हाताशी आहे ते काढ आहेत.
होय काय दिसतात बरोबर. उज ऊन येते ना म्हणून दिसत नाही फोनात, असं दिसते ते बघ.
हम्म.
आंबे हाताजवळ आहेत, अर्धे हाताने काढले आहेत. हे बघा, हाताजवळ फांद्या आहेत. वर बघताना ऊन येतो.
हा किती आंबा
किती मोठा आंब्याचं झाड, हा पूर्ण मोठा आंब्याचं झाड आहे. ह्याच्यावर काका आणि बाबा चालले. काका झेला झेलतायत आणि फादर आईला झेलायला देत आहेत.
दशमा कुठे गेला?
कसला आवाज येत आहे?
पापरलं
मेला झेल झेल. फादर कशाने काढतात आई?
गेले
फा
बोल बोल गेलेन काढता ये.
फा- बा
हात हात नाही पोचत ते गेलेन काढता ये.
हात नाही पोचत ते झेल्यान काढून खाली फेकतायत. टाक. दिसतच नाही तो झेला, काला दिसताय.
त्यांचं जरा चाललंय है ना.
इथून झेलताना दिसताय.
आणि हे आंबं पण खालती साचवलेलं दाखव.
जाते बघ खाली, खाली पडताना दाखवते.
तू बोल बोल.
आई आंब झेलते,
बाबा काढताय खादर.
बाबा काढतायत. आता खाली जाते बघ दाखवायला. बस फेकतीला सांग त्यांना जरा.
नाही तुझा जा ना अजून ठीक आहे. तिथं जाते नका.
हा बघ मित्रांनो, आपलं पिशवीचा झेला बनवलेला आहे. त्याला ही लांब का बांबूची काठी लावलेली आहे बघा इकडे, असे लांब आहे त्या. आणि ह्याच्यामध्ये लोखंडाचं गोल राऊंड सर्कल बनवलेलं आहे, राऊंड वगैरे तुम्हाला दिसत असेल. एक मिनिट, हां हे बघा आता हे तुम्हाला दिसत असेल, ही खाली प्लास्टिकची पिशवी आहे आणि त्याला लोखंडी सर्कल लावून लावलेलं आहे जो राऊंडमध्ये. हे बांबूमध्ये पिन लावलेले आहे आणि त्याला आंबा कट करण्यासाठी ह्या दोन चिपाट्या दिल्या आहेत, ही एक आणि व ही एक. ह्याच्यामध्ये आंबा इथं आल्यानंतर कट होतो ऑटोमॅटिक. व ही पिशवी आपल्या आंबा जे आता खाली आंबा टाकता येत नाही ते म्हणून आपण ही पिशवीत आंबे काढून ठेवले आहेत. व ही रसीने आपण खाली टाक देणार आहोत थोड्या वेळात.
पिशवीतून आंबे काढले. काका खेचा.
झालं, चल
तुम्ही आता इथलं खाली ना काढा आंबोया.
काढतील. चला तर मित्रांनो, आपण आता आंबे काढून घेतले आहेत. आता हे बघा इकडे काढून ठेवले थोडेसे, हे इकडे काढून ठेवलेत, काही तिकडे खाली आहेत, काही तिकडे खाली आहेत. तर आता आपण आपल्या मुंबईला निघायचे, तर आपण आता निघतोय इथे. चला तर आता व्हिडिओ इथे स्टॉप करतो. तुम्हाला तिन्ही सा पद्धतीचे आंबे काढून दाखवलेत. एक वेळी हाताने पण झेलून दाखवले, एक झेल्याने काढून, आणि तिसऱ्या प सिस्टममध्ये रसीने खाली टाकले आहेत. पिश पिशवीमध्ये आंबे घेऊन रसी पिशवीमध्ये आंबे काढून रसीने खाली सोडले, ते पण तुम्हाला पाहायला पाहायला मिळालं असतील. हे देशी जुगाड म्हणून एक झेला एक आम्ही बनवलेला आहे, त्याच्याने आंबे काढले. जर का जे मी हातात येत नाही ते आंबे झेल्याने काढावे लागतात मित्रांनो. आणि त्या हिशोबात आम्ही आंबे काढून ते पिशवीन किंवा खाली डायरेक्ट टाकून आई आंबे झेलतो त्या पद्धतीने आम्ही झेलतो आंबे. चला तर पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.